जय श्रीराम राईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सतरा नोव्हेंबर भगवंताला गरज फक्त आपल्या निष्ठेची बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज ब्रह्म गोंदवले काय म्हणतात ते परमेश्वरापाशी काय मागावे तुम्ही त्रास घेऊन इतक्या लांब गोंदवल्याला जे आलात ते विषय मागण्यासाठी आला आहात का ते मागितले तर तो देणार नाही असे नाही आपल्याप्रमाणे तो मर्यादित स्वरूपाचा दाता नाही आपण दान केले तर तितके आपल्यापैकी कमी होते पण त्याने कितीही दिले तरी ते कमी होणे शक्य नाही पण विषय मागून मिळाले तरी आपले खरे कल्याण होईल का त्याने तुम्हाला खरे समाधान होईल का नाही कारण देहभोग आज एक गेला तरी दुसरा पूर्ण येणारच म्हणून देहभोग येतील ते येऊ देत देवाच्या मनात ज्या स्थितीत ठेवायचे असेल त्या स्थितीत मला समाधान दे हेच त्याच्यापाशी मागावे त्याची करुणा भाकून मला तू निर्विषय कर आणि काही मागावे अशी इच्छाच होऊ नये हेच देणे मला दे असे तुम्ही अनन्य शरण जाऊन मागावे त्यातच तुमचे कल्याण आहे भगवंताला फक्त आपल्या निष्ठेची गरज आहे अत्यंत आवडीच्या गोष्टीबद्दल जे प्रेम आपल्याला वाटते तेच भगवंताबद्दल वाटावे सात्विक गुणापलीकडे गेल्याशिवाय देवाची भेट होत नाही म्हणून देवाला अनन्य शरण गेल्याशिवाय काही होत नाही जोपर्यंत ना अभिमान आहे तोपर्यंत आपल्याला शरण जाता येणार नाही म्हणून अभिमान सोडून त्याच्याजवळ करुणा भाका म्हणजे तो दयाघन परमात्मा तुमच्यावर कृपा करायला वेळ लावणार नाही जगात जे ज्याला आवडते तेच आपण केले तर त्याला ते गोड वाटते भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही निस्वार्थ बुद्धीच्या प्रेमानेच भगवंताला बद्ध करता येते प्रेमाने जग जिंकता येते प्रेम ही भगवंताची वस्तू आहे प्रेम करायला आपण आपल्या घरापासून सुरुवात करावी सर्वांशी अत्यंत प्रेमाने निष्कपट प्रेमाने वागावे आपले बोलणे अगदी गोड असावे आपल्या बोलण्यामध्ये नव्हे पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे प्रेम करायला गरिबी आड येत नाही किंवा श्रीमंती असेल तर फार द्यावे लागत नाही नाम हे प्रेम रूपच आहे आणि खरा प्रेमाचा व्यवहार म्हणजे देणे घेणे हा होय म्हणून आपण नाम घेतले की भगवंताचे प्रेम येईलच नामाचे प्रेम नामातूनच उत्पन्न होते देवाला देता येईल असे एक नामच आहे ते घेऊन आपल्याला तो समाधानात ठेवतो अत्यंत गृह्यातले जे गुन्हे आहे ते मी तुम्हाला सांगतो नामाचे प्रेम हेच ते घुये होय आपण भगवंताची प्रार्थना करून नामाची चिकाटी सोडली नाही तर तो मदत करतो आणि आपले मन आपोआप नामात रंगून जाऊ लागते बोधवाक्य भगवंताचे नाम हेच श्रेष्ठ आहे त्या नामात जो रंगेल तोच खरा प्रेमी प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम Jai Jai Ram, Sri Ram, Jai Ram, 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 Jai Jai Ram. Ayodhya Raja, ani apela servantei a radă de Bhagwan. श्री राम आणि श्री ब्रह्म ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद